सावंतवाडी तालुक्यातील शिरशिंगे गावात कायमस्वरूपी वायरमन नेमण्यात यावा, तसेच गावात जीर्ण झालेले विद्युत खांबांची बदली व्हावी व दुरुस्ती करण्यात यावी या प्रमुख मागण्यांसाठी आज गावातील सरपंच ग्रामस्थांनी एकत्रित येत महावितरण अधिकाऱ्यांना घेराव घातला. आमच्या मागण्या मान्य न झाल्यास 15 ऑगस्टपासून उपोषण केले जाईल असा देखील इशारा देण्यात आला आहे. या आंदोलनात गावचे सरपंच दीपक राऊळ, उपसरपंच सचिन धोंड, पोलीस पाटील गणू राऊळ, नारायण राऊत, गणपत राणे, सुरेश शिर्के, प्रशांत देसाई, जीवन लाड, राजेंद्र सावरवाडकर, अनंत शिर्के, गणपत राऊळ, संदीप घावरे, रामचंद्र भिंगारे आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावात वारंवार वीज पुरवठा खंडित होत आहे. जो विजेचा लपंडाव चाललाय तो आता तरी थांबवा अशी संतप्त भावना यावेळी ग्रामस्थांनी व्यक्त केली. Bhikaji Dhond, Konkan live breaking, Shirshinge, Sawantwadi.
Sawantwadi MSEB ऑफिसमध्ये शिरशिंगे गावातील सर्व ग्रामस्थ एकवटले आणि आपल्या गावातील समस्येबाबत साहेबांना जाब विचारला. साहेबांनी 2 दिवसात आपल्या गावात जो वायरमॅन हजर नव्हता तर 2 दिवसात हजर करून देईन अशी ग्वाही दिलेली आहे. आणि गावातील जे खराब पोल झालेले आहेत ते पोल एक 12 तारीखपर्यंत आपण पूर्ण करून देऊ, आणि अन्यथा आम्ही 15 ऑगस्टला उपोषण करण्याचा त्यांना इशारा दिलेला आहे. याच्यासाठी गावातील सर्व माजी सरपंच नारायण राऊत, माजी सरपंच सुरेश शिर्के, माजी उपसरपंच जीवन लाड, प्रशांत देसाई, नारायण राणेसाहेब, आमचे उपसरपंच सचिन धोंड आणि अनंत शिर्के हे सर्वच कार्यकर्ते गावाच्या याच्यासाठी समस्येसाठी आणि त्यामध्ये आपले वार्ताहर नाना धोंड यांचं मुख्य भूमिका असल्यामुळे आज हा जी अन्यायाला वाचा, गावाच्या समस्येला वाचा फोडण्याचं काम केलेलं आहे ते खरोखर चांगलं आहे. आणि साहेबांनी शब्द दिलेला आहे की नक्कीच 12 तारीखपर्यंत तुमचं आम्ही काम पूर्ण करून देऊ, नाहीतर आम्ही अन्यथा 15 ऑगस्टला आम्ही इथं उपोषणाला बसू असं आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे. धन्यवाद.
चला.